खड्डा नाही, चुल्यात पाय फसवला होता तू चुल्यात. नाही, तू मागचा टप्पा सोडून दिला आणि पुढे काय करायला आली?
मुतायला चालली होती, मुतायला.
तू मुत्री सोडून दिली, पुढं का माझ्या तोंडात मुतायला येत होती का तू?
अहो, मागच्या दाराला दात होते. पण आता आपल्या भांडणामध्ये चार एक दिवस झाले जेवण नाही.
हा. बर, बर.
सारखे चक्कर येऊ राहिले मला.
हा, हा.
जसे का मुतायला उठले आणि तिकडे तोंड फिरवलं, असे का मी कुठे आली चक्कर, तर तो खड्ड्यातच पाय गेला.
हा. खड्ड्यात? चुल्यात घातला होता, चुल्यात, खड्ड्यात नाही.
तू झोपले होते का?
हा, झोपलो होतो.
लटकून?
हा, लटकलो होतो.
गोळ्या घेतल्या?
हा, बारी पावरच्या गोळ्या घेऊन घेतल्या होत्या.
काय पुढं पुढं चालतो, तुझा फुगा फुगून जातो ना.
माझं ढेपरा का फुटून जायला, तुला काय करणं आहे?
तुम्हाला अक्कल कधी येणार?
काय झालं?
खरं सांगा.
हा.
आता मी पण बाई.
बरोबर.
एवढ्या दिवसापासून आपण जवळ झोपायचो.
हो.
एकाच रात्रीमध्ये अंतर पडला.
हा, हा.
आणि कोणत्या राणीला झोप येऊ राहिली, डोळ्या लटकत नाही, सारखी चुईबुई होऊ राहिली.
हा, तुला कसं काय झोप लागत? तुला चिपकून झोपायची सवय. झोप लागणार, बाजूला नको लाडी गोडी लावू. एक काम कर, तुला अशी झोप लागत नाही ना, मी मागच्या हप्त्यामध्ये शेंदोरणीला गेला होता. शेंदोरणीहून मोठा लंबी उस्ती लोळ, तो लोळ आणलाय, तो लोळ घेऊन घे, तो तंगडीमध्ये फसवून घे, झोपून घेऊ जा.
हा, हा.
वय, पडू दे मला, वय, वय.
एवढा हुशारच्या पोटचा येतो. मंजुळा, हो.
जाय ना तू, जाय ना.
हो मंजुळा.
ती थकून जाय ना, जाय ना वा.
पूर्ण रात्र निघून जाईल, त्याचा टाळा बसू देणार नाही. म्हणजे अगोदर तरी एक काम करते, आता माझ्याकडे येणार नाही तो, मी माझ्या अंगात भवानी आईचं वारा आणते. फक्त जे घालायचं काम करा, मदत करा एवढी. अशी जे घाला, माझ्या अंगात वारा यायला पाहिजे. मग बघा त्याला कशी चमकारते मी. बोल भवानी आई की जय.
हौसा ओ, हौसा.
मी तुझी हौसा बिवसा नाही रे, बाराच्या पोटच्या.
बापरे, बाराच्या पोटच्या?
आहा.
मग कोण आहे तू?
आहा. मी तर भवानी आई.
भवानी आई?
बोल माझ्या पोटच्या पोरा.
मी असं म्हणत होतो, तुमचं एवढं मोठं मंदिर बांधलंय, ते मंदिर सोडून दिलं, इकडे खाईवाडमध्ये कुठं फिरताय तुम्ही?
तू फार मोठी गोड चूक केलीस रे.
काय गोड चूक केली?
तू माझ्या झाडाला तरसवतोय.
मी?
माझं झाड चिमणीसारखं जळतंय, तू मजा मारतोय.
मी मजा मारतो?
म्हणून मला धावा घ्यावा लागला.
मग आता हा.
मी आले नसते. का रे?
हा.
तुला एवढी मोठी जुनी गादी होती. ओय! ती नवी गादी तू तुझी माय घालायला गेली का?
माय, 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 तिरसोळ तिकडे करा, नाही तर माय पोटात तिरसोळ घुसून जाईल इकडे. मग आता काय करू माय मी?
अच्छा.
हा.
नवी गादी सोडून जुन्या गादीवर झोपला तर बरं.
बरं. नाही तर?
नाही तर मी तुझं काही खरं करणार.
काय करशील माय?
तुझं इथून तिथून पोट चिरून आतड्या गोदड्या फेकून दे.
माय, पोट नको चिरू माय. हा, नको माय.
कलेजी कापची काप काढील. तेलात तळील. कटम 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 कटम.
आपण दोन्ही दोन्ही खाऊ, हा?
तू मर.
माय, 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 हा, मग काय करू माय मी आता?
तू मरून पडशील. तिकडे जाशील का?
नाही हो माय.
माझा झाड जे सांगशील ते ऐकशील?
हा हो माय.
माझ्या झाडाला त्रास चाल, माझ्या नावाची जय गाय.
नाही माय. बोल भवानी माय की.
माय, एवढे लोक कोपऱ्या कापऱ्यापासून एवढी दुनिया आपल्या दारात का बरं? काय झालं?
बापरे, तू जमा केली ना की पब्लिक?
का बरं?
तुझ्या अंगामध्ये भवानी माय आली होती आज.
काय खोटं बोलता का चाटा मार?
मायच्यान बाईच्यान शपथ कधी?
हा?
मग?
बरोबर आहे, माझे भाऊ म्हणे, "हौसा, तुझ्या अंगात भवानी आहे, तू अरे कुणाच्या घरचं खाऊ नको." पण आज कशी काय आली काय माहिती?
मला काय माहिती भवानी माय कस काय आले आणि काय लागले तू घुमायला. म्हणता, "हौसा, ओ हौसा." म्हणे, "मी हौसा नाही," म्हणे, "बाराच्या पोटचा."
भवानी मायला कस काय माहिती की हा बाराच्या पोटचा आहे?
आता मायला बरोबर दिसतं ना, माय वरून पाहती ना. म्हणता, "मग कोण आहे?" म्हणे, "मी भवानी माय." म्हणता, "मग तुम्ही इकडे कसं काय फिरताय?" म्हणे, "तुझ्याकडे जुनी गादी होती, मग नवी गादी का तुझ्या माय घालायला केली का?" म्हणे.
अशी म्हणे?
हा.
अजून काय?
आजच्याच नवी गादी सोडून जुनी गादीवर आला तर बरं, नाही तर तुझं पोट फाडून टाकीन, आतड्या फेकून देईन, कलेजा काढून घेईन, कटम कटम तळून खाऊन घेईन म्हणे मी.
हा. माझा नवरा मरून जाईल ग बाई, मी कोणाच्या तोंडाकडे बघणार ना, माझा नवरा मला सोडून जाणार ग बया, संसाराचा गळा कोणाच्या अंगी लावणार माझ्या.
मी जिता आहे, अजून मेलो नाही, आई सांगत होती.
तुम्हाला माहिती असं तर ऐकायला भेटलं का माझा उंड मरून जाईल.
तुझ्या उंडवर एवढा दगड ठेवून घे ना.
तो दाबात नाही ना.
मग एक काम कर, जेसीबी वाल्याला बोलवून घे, जेसीबी वाल्याला म्हणा माझा उंडू म्हणे असा दाबून दे म्हणा.
माझी हौसच पुरी होत नाही.
मग एक काम कर, माझी आखी भाऊबंदकी मारून टाक आणि तुझी हौस लढून लढून पुरी करून घे तू.
जाऊ द्या, जे झालं ते बरं झालं. आईने डोळे उघडून दिले.
हा, हा.
ही रांड बोडी गोठी.
हा, रांड.
ही आपल्या घरात आली, लगे भवानी आईने धावा घेतला.
हा.
जे झालं ते बरं झालं. ऐ, कामाला बाई लागते ना.
हा, हा, हा.
मग या राणीला पूर्ण घराचं काम राहिलो.
बस, बस.
आपण ताजं ताजं खाऊ आणि हिला फुटके बाशी खाऊ घालू.
माझ्या हातानं बाशी बुशी खायला दे तिला मी.
काय, काय?
बदाम, काजू, खजूर.
हो, आमदारच्या पोटचा. बदाम, काजू, खजूर बाशी राहता.
ते 15-15, 20-20 दिवस फ्रीजमध्ये पड्यावर राहतं ना.
मी ठेवती, डॉक्टराकडे गेली, डॉक्टर म्हणे, "बाई, तुम्ही आणली वस्तू का लगेच खाऊ नका, फ्रीजमध्ये ठेवा, थंड खा, नाही तर तुम्हाला उष्णता होऊन जाईल."
हो, उष्णता ती कोणती उष्णता का उष्णता? चाल, माई येऊन जाईल, माझं काहीच खाऊन जाईल ती. चाल.
पळा.
चाल.
पळा.
पहिले तू पड.
पडणार आहे.
पहिले बाई पडती.
पडणार आहे भो.
कुठून आला तू आबो? आपल्या घरात चालतो का तो भो? जिकडून आला तिकडे शिरकावून दे तुझा तो भो. घरात घालून दिला तिने भो, भो, भो.
बोच्या पाहिजे मा मोठा चुलता मरून गेला तरी घरामध्ये बो घालते का तू? झोप. हा.
बापरे, ही तर लई हुशार आहे. पण नाही, तिच्यापेक्षा मी पण हुशार आहे. माझ्या अंगामध्ये बंगाली माय. तुम्ही मला साथ देसा ना? देसा ना? बोल बंगाली माय की जय!
मंजुळा, ओ मंजुळा!
मी तुनी मंजुळा नाही रे, मादरचोदा.
उभा मादरचोदा. मग कोण आहे तू?
मी बंगाली माय.
बंगाली माय?
हा.
मी असं म्हणतो, तुमचा एवढा मोठा बंगाल देश तिकडे सोडून दिला आणि भोजामध्ये कुठे फिरून राहिल्या 12 वाजता तुम्ही?
तुनी तर जुनी गादी होती.
हा.
नवी गादी का तुनी बहीण घालायला केली का?
ओ माया बापरे. मग आता काय करू आई?
जुनी गादी सोड.
हा.
नवी गादीवर ये.
हा.
तू नवी गादीवर नाही येऊ ना.
मग?
तुला डोकं फोडसू, त्याच्यामधलं भेजा काढसून कटम खाई जासू.
माय, असं काही करू नको, मी नवी गादीवरच झोपन. जा तुम्ही फटक्यामध्ये तुमच्या बंगाल देशला चालले जा तुम्ही, इकडं पाचोरा तालुक्यात काही फिरू नका तुम्ही.
हा.
लोक चांगले नाही माय इकडं. बोल बंगाली माय की.
बापरे, एवढी गर्दी.
मग गर्दी, सगळी गर्दी तूच जमा केली ना.
काय झालं होतं?
बापरे, तो अंगामध्ये बंगालची माय आली होती, बंगाल.
हा?
हो.
काय पण नका म्हणाव.
मला काय माहिती बंगालची माय आहे का कोणी लागली घुमायला.
बापरे.
मग मला काय माहिती, म्हणतं मंजुळा, हो मंजुळा. मी मंजुळा नाही रे म्हणे, मादरचोदा.
बापरे. आको?
म्हणतं कोण आहे म्हणे, मी बंगालची आई. म्हणतं बंगालची आई, तुमचा एवढा बंगाल देश सोडून दिला आणि इकडे कुठं फिरताय? म्हणे तुझ्याकडे. जुनी गादी होती.
हा.
मग नवी गादी का तुझी बहीण घालायला गेली का म्हणे.
बापरे.
मग आजच्या आज जुनी गादी सोडून नवी गादीवर आला तर बरं, नाही तो डोकं फोडून टाकन, त्याच्यातला भेजा काढून सनी कटम कटम खाऊन जाईन. चाल माई येऊन जाईन, नाही तर माय भेजा खाऊन जाईन. चालू आता.